अहो, आम्ही ते आटपाडीतलं आहे, आम्ही तिथं कामाला आहे. हां, तुम्ही पण आटपाडीत आहे, पोलीस ठाण्यात आहे.
भैया, आमच्या अभ्यास असते छत्रपती राजाला.
मी विनय रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करत आहे. दिनांक 22/6/2025 रोजी रात्री 3:12 प्रीती भोसले राहणार नेलकरंजी यांनी पोलीस ठाणे आटपाडी येथे फिर्याद दिली की त्यांचे पती धोंडीराम भोसले यांनी तिची मुलगी ही मारहाण केल्याने ते गंभीर आजारी झाल्याने तिला उपचार कामी हॉस्पिटलला नेले. उपचार चालू असताना मयत झाली. त्यामुळे प्रीती भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी धोंडीराम भोसले याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 103 कंसात 1 व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट 75 प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीची 24 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. मुलीला कॉलेजमध्ये जी टेस्ट होती त्या टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळालेले आहेत, त्यामुळे वडिलांनी मारहाण केली आहे.